नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण अगदी दोन मिनिटात होणारी खमंग काकडीची कोशिंबीर कशी बनवायची ती अगदी सहज आणि एकदम योग्य पद्धतीने ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं आपल्याला सुरुवातीला काकडी घ्यायची. तर मी इथं दोन काकड्या घेतल्यात. काकड्या एकदम मस्त कवळ्या येतात आणि ताज्या येतात. तर सुरुवातीला आपल्याला आधी काकडीची साल काढून घ्यायची. नाही काढली तरी चालू शकते, पण मी इथं काकडीची साल काढून घेते, म्हणजे कोशिंबीरसुद्धा आपली एकदम खमंग होते. तर मी इथं पिलरनी दोन्ही काकडीची साल काढून घेते. ही काकडीची कोशिंबीर आपण जेवण करायला बसायच्या अगोदर दोन मिनटं बनवू शकतो किंवा फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकतो. आणि काकडीचा समोरचा आणि पाठीमागचा भाग काढून टाकायचा आहे आपल्याला. आणि आता काकडी आपल्याला थोडीशी खाऊन पाहायची. कडू जर असेल तर काकडी ती घ्यायची नाही, कारण आपली कोशिंबीर कडू होऊ शकते. तर मी इथं काकडी थोडीशी खाऊन पाहिली आणि आपल्याला आता इथे आहे ना काकडी खिसून घ्यायची. तुम्ही कट करून सुद्धा घेऊ शकता. तर इथं मी आहे ना दोन खिसण्या घेतल्यात, त्यापैकी आपल्याला ह्या छोट्या खिसणीने काकडी अजिबात खिसायची नाही, तर मोठ्या खिसणीने खिसायची, म्हणजे काकडीचा खीस थोडासा जाडसर पडतो आणि कोशिंबीरसुद्धा चांगली होते मग. तर आपल्याला इथं अशा पद्धतीची मोठीच खिसणी वापरायची, नाही तर नाहीतर सरळ सरळ आपण एकदम बारीक अशी कट करून घ्यायची काकडी. तर मी इथं खिसून घेतली आणि पाहू शकता काकडीचा खीस पण आहे ना असा छान जाडसर पडलाय, एकदम बारीक नाही पडलेला. तर अशा पद्धतीचाच खीस घ्यायचा. आता इथं एक हिरवी मिरची घेतली, ती धुवून घेतली आणि आपल्याला आता ही कट करून घ्यायची. तर हिरवी मिरची तुम्ही थोडीशी कमी जास्त करू शकता, एकच्या ऐवजी दीड घेऊ शकता किंवा अर्धीसुद्धा घेऊ शकता. तर मी अशी कट करून घेते एकदम बारीक बारीक. ह्याच्यामध्ये तुम्ही हवं तर अशी उभी चीर देऊन पण टाकू शकता, पण ह्याचे तुकडे दाताखाली आले ना एकदम छान अशी चव लागते, त्यामुळे मी अशी कट करून घेतली. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीरसुद्धा छान अशी बारीक कट करून घेतली. कोथिंबीर तुम्ही इथं तुम्हाला आवडत असेल तर जास्त पण वापरू शकता, पण मी इथं कमीच वापरली आहे. आता कोथिंबीर आणि मिरचीचे तुकडे आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. इथं दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट पाहू शकता अशा पद्धतीचा आपल्याला जाडसरच करून घ्यायचा, एकदम बारीक असा कूट टाकायचा नाही. इथं मी दोन ते अडीच चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. शेंगदाण्याचा कूट आवर्जून टाका, काकडीच्या कोशिंबीरला छान अशी चव येते. त्यानंतर सेंद्र मीठ टाकलं इथं मी चवीनुसार, तुम्ही हवं तर साधं मीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथं मी ताजं फ्रेश दही घेतले, हे रात्रीच टाकलं होतं, तर आता सकाळी छान असं दही झाले. तर दोन चमचे घेते मी इथं, दोन ते अडीच चमचे.
तर अशा पद्धतीचा आपल्याला काकडीची कोशिंबीर बनवण्यासाठी ताजंच दही घ्यायचं, म्हणजे छान होती कोशिंबीर, जास्त आंबट पण नाही लागत आणि छान चव येते. तर आपल्याला आता हे छान मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता अशा पद्धतीने मी छान हे सर्व मिक्स करून घेतले आणि आपल्याला आता ह्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तडका देण्यासाठी मी इथं एका पळीमध्ये ना एक चमचाभर तेल टाकून घेतले. तेल छान गरम झालं की लगेच गॅस बंद केला आहे आणि आपल्याला आता ह्या कडकडीत तेलामध्ये एक चमचा मोहरी टाकायची, थोडेसे जिरे टाकायचे, अगदी पाव चमचा जिरे टाकायचे. नंतर एक चिमूटभर हिंग टाकलाय आणि हिंगाच्या फोडणीने काकडीच्या कोशिंबीरला छान अशी चव येते. त्यानंतर चार पाच कढीपत्त्याचे पानं टाकलेत आणि फोडणी छान तडतडली. आता ही गरम गरम फोडणी आपल्याला कोशिंबिरीवर टाकून घ्यायची आणि अशी चांगली फोडणी बसली की कोणत्या पण पदार्थाला छान अशी चव येते. आता ही फोडणी छान मिक्स करून घ्यायची. आपली काकडीची कोशिंबीर तयार आहे. नक्की एकदा बनवून पहा. तुम्हाला अशाच उन्हाळ्यात स्पेशल रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.